बातमी जरांगे यांच्या उपोषणासंदर्भात. अंतरवाली सराटीमध्ये जरांगेंचं 10 महिन्यात चौथं उपोषण आहे. जरांगे समर्थकांची उपोषणस्थळी गर्दी सुद्धा झाली आहे. तर अंतरवाली सराटीत सगळे सोयरेच्या अंमलबजावणीसाठी जरांगे पाटील यांनी 10व्या महिन्यातील चौथं उपोषण सुरू केलंय आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जरांगे समर्थकांची गर्दी सुद्धा झाली आहे. मराठा बांधव या ठिकाणी पोहोचायला सुरुवात झाली आहे. बीड जिल्ह्यातून येणाऱ्यांची संख्या ही मोठी आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेत. विजय, जरांगे यांचं उपोषण सुरू झालेलं आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मराठा बांधव पोहोचायला सुरुवात झाली आहे. अधिकची माहिती.
नक्की जगदीश, जर बघितलं तर जरांगे पाटील यांचा चौथ्या उपोषणात जो आहे तो आज दुसरा दिवस आहे आणि या ठिकाणी जर बघितलं सराटी अंतरवालीमध्ये जर पाहिलं तर संपूर्ण मराठवाडा असेल किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून जर बघितलं तर मराठा समाजातील बांधव जे आहे ते आता जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सराटी अंतरवालीमध्ये आपल्याला यातनी पाहायला मिळत आहे. सगळे सोयऱ्याची मागणी जी आहे ती आधिदेश सरकारने काढला होता, तो कायद्यात अंमलबजावणी करावा या मागणीसाठी Manoj Jarange पाटील यांनी उपोषण हाती घेतलेलं आहे. त्यामुळे आता सरकारकडून यावरती अद्यापही कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाही. यापूर्वी जर बघितलं तर मराठा समाजावरती जे गुन्हे दाखल झाले होते ते देखील माघारी घेऊन मराठ्यांना आरक्षण लागू करू. त्याच पद्धतीने जर बघितलं तर सरकारकडून 10% आरक्षण जे आहे ते म्हणजे मराठा समाजाला देण्यात आलं होतं. मात्र यावरती जर बघितलं सरकारकडून कुठलीही उपाययोजना करण्यात आलेली नाही. मात्र Manoj Jarange पाटील यांची जी मागणी आहे ती कुणबी समाजातून देण्यात यावे, ओबीसी मधून जे आहे ते आरक्षण आम्हाला देण्यात यावे अशी मागणी घेऊन Manoj Jarange पाटील हे सराटी अंतरवालीमध्ये उपोषणाला बसले होते. आणि मागील 9 महिन्यापासून जर बघितलं तर Manoj Jarange पाटील यांचे उपोषण जे आहे ते सराटीमध्ये सुरू होते. मात्र यापूर्वी जर बघितलं तर सरकारकडून त्यांना आरक्षण जाहीर करण्यात आलं होतं, मात्र ते सेपरेट मराठा आरक्षण देण्यात आलं होतं. मात्र कुणबीतून आम्हाला आरक्षण द्यावे अशी मागणी Manoj Jarange पाटील यांनी केली होती.
जी
त्याच पद्धतीने बघितलं सगळ्या सोयऱ्याचा जो आदेश आहे तो कायद्यात अंमलबजावणी करा ही मागणी घेऊन Manoj Jarange पाटील यांनी उपोषण सुरू केलेलं आहे जगदीश. आणि त्यामुळे आता त्यांच्या उपोषणाचा आजचा जर बघितलं तर दुसरा दिवस आहे. यावेळी जर बघितलं तर काल या ठिकाणी जर पाहिलं तर अंबडचे तहसीलदार देखील या ठिकाणी आले होते, त्यांनी देखील Manoj Jarange पाटील यांची भेट घेतलेली आहे.
ठीक आहे
आंदोलन थांबवण्याची त्यांनी विनंती देखील केली होती. मात्र Manoj Jarange पाटील हे त्यांच्या आंदोलनावरती ठाम असल्याचे दिसून आलेले आहे.
जी, मात्र विजय यांच्या या जरांगे यांच्या आंदोलनासाठी काही गावकऱ्यांनी सुद्धा विरोध केलेला होता, परवानगी सुद्धा या आंदोलनासाठी मिळाली नव्हती. या संदर्भातील माहिती.
बघितलं तर काही नागरिकांनी जे आहे या ठिकाणी निवेदन देखील जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. मात्र त्यानंतर ग्रामपंचायतने थेट सराटी अंतरवाली सरपंच जे आहेत त्यांनी या ठिकाणी ठराव घेतला होता आणि त्यामध्ये आता 11ची बॉडी जी आहे त्यामध्ये 6 सदस्यांचा जो आहे तो ठराव पारित झालेला आहे. आणि या ठिकाणी ग्रामसेवकांना देखील आता त्यांना ठराव देण्यात आलेला आहे, कारण ती ग्रामसभा घेण्यात आली आणि त्यामध्ये जर पाहिलं तर Manoj Jarange पाटील यांच्या पाठीशी समाज असल्याचं दिसून आलं.
जी
त्या ठिकाणी जरांगेंच्या पाठी जो आहे तो प्रस्ताव त्यांच्या बाजूने देण्यात आला, त्यांना उपोषणाची परवानगी जी आहे ती ग्रामपंचायतीने देण्यात आलेली आहे. त्यामुळे जर बघितलं आता सराटी अंतरवालीमध्ये Manoj Jarange पाटील यांचं उपोषण सुरू आहे.
ठीक आहे जी, धन्यवाद विजय दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.